रमेश भाटकर या रांगड्या मराठमोळ्या अभिनेत्याचा 3 ऑगस्ट हा जन्मदिवस. संगीतकार स्नेहल भाटकर यांचे ते सुपुत्र. 30 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी दूरदर्शन मालिका, रंगभूमी, चित्रपट अशा अभिनयाच्या विविध क्षेत्रांमध्ये काम केलं. शालेय दिवसामध्ये त्यांचा दुनिया करी सलाम हा चित्रपट मी बघितलेला होता. अशोक सराफ, रवींद्र महाजनी यांच्या जोडीनं त्यांनी झकास असा अभिनय यामध्ये साकारलेला होता. त्याचप्रमाणे अष्टविनायक ही मला आठवतं, सचिनच्या मित्राच्या भूमिकेमध्ये ते दिसले होते. रमेश भाटकर हे उत्कृष्ट खो खोपटू आणि जलतरणातही त्यांनी प्रावीण्य कमावलेलं होतं. 50हून अधिक नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. कमांडर ही त्यांची खऱ्या अर्थानं गाजलेली मालिका. त्याचप्रमाणे अश्रूंची झाले फुलेमधला लाल्याही त्यांनी साकारला होता.